कुत्रा आहे, तर त्याला आम्ही रेस्क्यू करतोय. त्याच्या आहे ना डोक्यामध्ये ना प्लास्टिकचं काहीतरी बॉटल का काय काय माहीत, काहीतरी गुंतलंय. तर आम्हाला आता ते काढायचं आहे, तर त्यासाठी आम्ही आलो इथं रानामध्ये, कारण की ते सकाळपासून असंच हिंडतंय झाडाझुडांजवळ.
तर आम्ही आज चाललोय, कुत्रं अटकलेलं आहे त्याच्यामध्ये, एक बरणी अटकलेली आहे, प्लॅस्टिकची बरणी. मला वाटतं त्याच्यामध्ये काहीतरी खाण्यासाठी होतं, त्यांनी तोंड टाकल्यानंतर ते अटकलेलं आहे त्याच्यामध्ये.
कुत्र्याच्या डोक्यामध्ये.
<coughs> कुत्र्याच्या डोक्यामध्ये.
असा पकडा ना, असा असा.
तरी आम्ही चाललोय आता.
अहो, तुमचा बी.
तरी आम्ही आता चाललोय, बघू आता कसं निघतंय.
इथून गायब झाली.
खूपच प्रयत्न करू राहिलोय, परंतु ते गायब झालं परत कुत्रं. त्याचं एक छोटंसं पिल्लू आहे, परंतु ते आम्हाला काय भेटू नाही.
हे ती तिकडं वावरात गेली बाबा.
वावरामध्ये आता गेलेले बघा तुम्ही, आता बघू शकता तुम्ही कुठं वावरामध्ये गेलेले.
आम्हाला आता या जाळीवरून उडी मारून पलीकडे जायचंय तिच्यासाठी.
आता ह्या पूर्ण गेट तर बंद आहे, ह्या जाळीवरनं एवढ्या गेटवरनं चढायचं आहे आणि जायचं आहे.
हा, चला इथून इथून पलीकडं. माझी मेहनत दाखवा ना.
तरी आता तरी आता आम्ही चाललोय, आमचा सहकारी तेजस चाललेला आहे.
तुम्ही बी आता.
त्याच्यानंतर आता निकम मामा पण चाललेत.
ही काठी पकडते. घेतला का? काठी घे.
हां, आता निकम मामा जाऊ राहिलेत आमचे.
तुम्ही बी या.
आता निकम मामा जाऊ राहिले, आता उतरू राहिलो तिथून. मला पडूची वाटत नाही आता, पडतो की काय मी?
नाही पडत, नाही पडत.
नाही पडलो. तरी आता आमची निकम मामा कुत्री लय ते दूर बसलेले आहे, मला वाटतं बरं का, लय दूर बसलेले आहे. बघा इथं बसलेले आहे. आता आम्ही ह्या वावरातनं जाऊ राहिलो, आमचे सहकारी दोन्ही पण जाऊ राहिले. मांजराच्या गळ्यामध्ये ज्या पद्धतीने घंटा अटकलेली असते ना, त्याच पद्धतीने कुत्र्याच्या गळ्यामध्ये बरणी अटकलेली आहे आज. तरी ती आम्ही काढण्यासाठी चाललोय. आमची पुरी टीम चालले, बघू आता भेटते ना.
तर इथं इथं शेती पण तिथं.
आता आम्हाला लोक जर बोलले तर काय बोलावं त्यांना, काही समजून नाही राहिलं.
कुत्री पण आणि गावात इथं मागं लावली आहे. तिला निके निके त्या साईडनं पळ, निके त्या साईडनं, त्या साईडनं. येड्या भोकाच्या आत लगेच बरणी धरा, लगेच बरणी धरा.
तर आता
निके तिकडं पळ ना पागल.
अखेर हार मानलेली आहे आमच्या सहकाऱ्यांनी. कुत्रं लयच दूर पळून गेलेले आहे आणि आम्हाला इथं भीती पण वाटू राहिली का इथं बिबट्या बी असू शकतो, ह्या ऊसामध्ये बिबट्या असू शकतो, म्हणून आम्ही आता परत रवाना होऊ राहिलो आमच्या गावाकडं, घराकडं रवाना होऊ राहिलो. आखिरकार मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, परंतु चालू आहे आमचा.
बघू. मी सांगतो आता, कुत्रा आमच्याच इथला रहिवासी आहे, त्याच्यामुळे ते परत येणार आहे, आम्हाला माहिती आहे. ते आलं होतं इकडं पळत पळत, पण ते काय थांबलं नाही. आम्ही काढत होतो बरणी, थांबलं नाही.
आम्ही खूपच दमलोय आता.
आम्ही खूप दमलो आता, काय त्याच्या मागं पळू पळू. आम्ही गेल्या अर्ध्या पाऊण तासापासून त्याच्याच मागं पळतोय.
आता आम्ही चाललोय रिटर्न हरभरा तोडायला, सॉरी चोरायला. <laughs> तर ही अशी जमीन आहे खाली, त्याच्यावरून चालायला बी अवघड आहे, पळायला बी अवघड आहे.
आता आम्ही सायकल घेऊन जाणार आहे.
तरी आम्ही तिच्यासाठी लय पळालो, पण ती काही थांबली नाही. तर आता बघूया,
आता आमचा एकच प्रयत्न असेल सायकल घेऊन.
परत जर ती तिकडं आली तर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवू. तर तोपर्यंत बाय बाय.
इकडनं कसं आलं ते?
आता आम्ही चाललोय रिटर्न.
खूप प्रयत्न केले परंतु ते काही सापडलं नाही आम्हाला.
ते निघून गेलं.
निघून गेलं, पळालं ते.
गेल्या एक तासापासून आम्ही त्याच्या मागं पळतोय, पण ते हाती नाही लागलं. शक्यतो ते परत येईन इकडं, कारण की त्याचे पिल्लं आहे छोटे छोटे इकडं. एखाद्या वेळेस हा
असं म्हणता की मुख्य प्राण्यावरती दया करावी, माया दाखवावी, परंतु आता आम्ही फेल ठरलोय सध्या. पण नक्कीच नेक्स्ट टाइम भेटलं तर आम्ही त्याला काढण्याचा प्रयत्न करू.
हो.